अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्राद्धाचे जेवण जेवावे का आणि आपण जेव्हा पितरांना सद्गती प्राप्तीसाठी आपण जे हिरण्यदान देत असतो ब्राह्मणाला, सप्तधान्य देत असतो ब्राह्मणाला, शिदा असेल देत असतो, मग ते काही काही ब्राह्मण नाही घेत. मग ते शिदा आणि ते घ्यायला पाहिजे का, त्याचं काय महत्व आहे, कोणी घेतलं पाहिजे, कोणाला दिलं पाहिजे त्याच्याबद्दल आणि शिदा द्यायची पद्धत काय, त्याच्याबद्दल मी आज दोन गोष्टी क्लिअर करणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य Subscribe करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप जण म्हणता मग श्राद्धामध्ये जेवण करायला चालेल का, मग आम्ही दत्त महाराजांची सेवा करतो, आम्ही महाराजांची सेवा करतो, आम्ही खूप धार्मिक आहोत, मग पित्राचं जेवण केलं चालेल का, असा खूप जणांचा प्रश्न असतो, खूप जणांचा प्रश्न असतो. मग याच्यामध्ये आपण काही अध्यायाचं त्याचं महत्व घेणार आहोत, तशी माहिती सांगणार आहोत. म्हणजे नवनाथ ग्रंथामधला नववा अध्याय जर आपण वाचला, सरस्वती एक दाम्पत्य असतं, त्यांना संतती होत नसती. मग मच्छिंद्रनाथ, नाथांचे नाथ मच्छिंद्रनाथ ते त्यांच्याकडे आले, तर त्यांनी मागे ते म्हटले की आम्हाला पुत्र नाहीये, आम्हाला संतती नाहीये. मग मच्छिंद्रनाथांनी त्यांना रक्षा दिली, रक्षा पाण्यामध्ये घ्या, खा. पण त्या दाम्पत्याला त्यांना विश्वासच नव्हता. मग त्यांनी ती जी रक्षा आहे ती उकरड्यामध्ये टाकून दिली, उकरड्यामध्ये टाकली. मच्छिंद्रनाथ 12 वर्षानंतर आले की मी तुम्हाला जी रक्षा दिली होती, जो बालक होता कुठे, ते म्हणे आमचा विश्वास नव्हता मच्छिंद्रनाथा, आम्ही उकरड्यामध्ये टाकून दिली. मग मच्छिंद्रनाथाने उकरड्यातून आवाज दिला, गोरक्षा, गोरक्षक, म्हणजे गोरक्षनाथ तिथून बाहेर आले. मग गोरक्षनाथ बाहेर आल्यानंतर ते काशीपुरी इकडे भ्रमंती करू लागले. मग भ्रमंती करताना एका ठिकाणी त्यांना मच्छिंद्रनाथांना वास येऊ लागला, अन्नाचा वास येऊ लागला, वडे असेल, खीर असेल, त्यांना वास येऊ लागला. मग मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना सांगितलं की तुम्ही माझ्यासाठी, मला भूक लागली आहे, मला अन्न आणा. गोरक्षनाथ म्हणले जैसे गुरु की आज्ञा, गुरु आदेश. मग आपल्या गुरुसाठी ते दारोदारी जाऊ लागले. दारोदारी म्हणू लागले की ओम भवती भिक्षांदेही, ओम भवती भिक्षांदेही. एका ठिकाणी श्राद्धाचंच असं जेवण आहे ते सुरू होतं, श्राद्ध पक्ष सुरू होतं, 15 दिवस चालू होते असे. मग गेले ते म्हटले एका ताईला, माई माई आई मला भिक्षा द्या, माझ्या गुरूंसाठी भिक्षा द्या. मग भिक्षा द्या म्हटल्यावर मग त्यांनी पहिल्यांदा दिलं. मग यांनी गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांसाठी पूर्ण ताट आहे ते ताट भरून आणलं आणि ताट दिलं. मच्छिंद्रनाथांना खूप प्रसाद खूप आवडला, खूप आवडला, वडे खूप आवडले, दूध खूप आवडला, खीर खूप आवडली. मग मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना सांगितले की आता परत एकदा जा, मला वडे पाहिजे, परत एकदा जा. जेवण कोणतं होतं? श्राद्धाचं जेवण होतं. लक्षात घ्या, मला सांगायचा उद्देश काय, गुरुची आज्ञा, गुरु आदेश, ते डबल निघाले. त्या माईकडे आले, माई आई परत मला माझ्या गुरूंना वडे खूप आवडलेले, वडे डबल द्या. ते म्हणे असे वडे आम्ही देत नाही म्हणे फुकट, काहीतरी दे म्हणे. ते म्हणे काय पाहिजे? मग त्या व्यक्तीने सांगितले तुमचे डोळे पाहिजे. त्यांनी क्षणाचाही विचार न करता डोळे काढले आणि देऊन टाकले, पूर्ण रक्तबंबाळ झाले. ज्या बहिणी दिलं तिचे पण हात असे थरथर कापू लागले. बरोबर ना, गुरुसाठी त्यांनी जीव द्यायला तयार आहे. आदेश गुरु जे गुरुला लागतंय ना द्यायच. त्यामुळे म्हणे मला तुझे डोळे पाहिजे, डोळे काढून दिले. त्यांनी भरपूर वडे दिले, ते घेऊन इथं आले, डोळ्याला पट्टी बांधली. मच्छिंद्रनाथांकडे बोलले, मच्छिंद्र म्हटले की काय आणलं म्हणे. ते म्हणे तुमच्यासाठी तुम्ही सांगितलं वडे पाहिजे, वडे आणले, खीर आणली. मग ते म्हणे डोळे काढून हे करते. मग त्यांनी प्रसाद खाल्ला. ते म्हणे डोळे काढून तू रक्त का बरं येते म्हणे. मग त्यांनी सगळी हकीकत सांगितले की त्यांना डोळे मागितले म्हणून डोळे दिले. ते म्हणे डोळे कुठे? मग तिथे पडलेले होते, वापस आले, डोळे डबल लावले. ह्या कथेचा सांगायचा उद्देश असा आहे की मच्छिंद्रनाथ असेल, गोरक्षनाथ असेल, हे दत्त महाराज कोण आहे? हे श्राद्धाचा प्रसाद खाऊ शकतात, आपण कोण आहे? आपण काहीच नाहीये. म्हणून आपल्याला आपण कोण नाही, आपण शून्य आहे. म्हणून श्राद्धाचं जेवण हे महालयाचं जे जेवण आहे ते कधीही नाकारू नये, पण त्याचे नियम आहे. दुसरी गोष्टी, सुनीती महाराणी पिठापूरमध्ये तिची होती, त्यांच्या दुपारची वेळ होती आणि दत्त महाराज भिक्षा मागण्यासाठी जात होते. दत्त महाराज त्यांनी एक देवस्थानी ब्राह्मण सांगितला, एक पितृस्थानी ब्राह्मण सांगितला. श्राद्धाचा दिवस होता आणि त्याच्याबरोबर श्राद्धाचा दिवस असताना मग त्यांनी म्हटले की दत्त महाराज आले, कोणत्या रूपात आले, कोणत्या रूपात येत असता. खूप जण म्हणतात ना मग यांना द्यायचं नाही, मग त्यांना द्यायचं नाही, लागायला होती. ते म्हणे दत्त महाराज म्हणता ओम भवती भिक्षांदेही. सुनीती महाराणी आली, त्यांनी काय पाहिजे? भिक्षा पाहिजे. ते म्हणे दत्त महाराज तुम्हीच दत्त महाराज आहे. ते म्हणे तुम्हाला काय आशीर्वाद पाहिजे? खीर वडे त्यांनी आशीर्वाद काय पाहिजे? ते म्हटले की तुम्हीच माझ्या पोटी जन्म घ्या. तसंच श्रीपाद श्रीवल्लभ महाराज जे गणपती गणेश चतुर्थीच्या दिवशी त्यांच्या पोटी जन्माला आले. हा एक झाला. दुसरा भाग आहे एकनाथ महाराज.
पैठणचे एकनाथ महाराज खूप म्हणजे त्यांनी एकनाथ महाराजांचं असं आहे की त्यांनी श्राद्धाचे, आम्ही लहानपणी खूप त्यांचे व्हिडिओ बघायचो, हे करायचो, त्यांची कथा खूप खूप छान आहे. त्यांच्या घरी श्राद्धाचं जेवण होतं, त्यांनी पूर्ण वाडा स्वच्छ धुतला, श्राद्ध जेवणामध्ये वडे असेल, खीर असेल, सगळं पाच पक्वान्न सगळं होतं. मग तो जो वास आहे, बेसनाचे लाडू असेल, पुरणाचे लाडू असेल, तो वास आहे तिथे जाणारे जे लोक होते, लहान लहान मुलं होते, त्यांना तो वास आला. जे काम करणारे लोक होते त्यांना तिथं वास आला. त्यांच्या घरात समोरून जाताना त्यांना वास आला. वास आल्यावर तो मुलगा म्हटला, त्याचा जीव आला, तो म्हणजे मला त्यांच्या घरी जाऊन, बामणाच्या घरी जाऊन, ब्राह्मणाच्या घरी जाऊन मला ते खायचंय. ते म्हणे, त्याचे आई वडील म्हणतात नाही म्हणे ते देणार नाही, त्यांच्या घरी जायचं नाही, आपण हे असं नाही. मग ते एकनाथ महाराजांनी ऐकलं. एकनाथ महाराजांनी काय केलं, आत्माला जो प्रसाद असेल तो त्यांना दिला. मग दिल्यामुळं बाकीचे ब्राह्मण म्हटले की तुम्ही देवता यांच्या अगोदर तुम्ही त्यांना दिलं, त्याच्यामुळे आम्ही तुमच्या घरी येणार नाही. सगळ्या ब्राह्मणांनी असं केलं की आम्ही तुमच्या घरी येणार नाही, कोणीच ब्राह्मण नाही गेले. एकनाथ महाराजांनी परत वाडा स्वच्छ केला. एकनाथ महाराजांनी विनंती केली की मी परत वाडा स्वच्छ करतो, परत सगळं स्वच्छ केलं, गोमूत्र टाकलं, सगळं केलं, तरी पण ब्राह्मण आले नाही. कोणतेच ब्राह्मण येऊ देत नव्हते, कोणाला जाऊ देत नव्हते. मग एकनाथ महाराजांनी भगवंताला विनंती केली आणि खरोखरचे पित्र तिथं खाली आले होते. खरोखरचे पित्र. बाकीचे ब्राह्मण होते ते म्हणत होते हा माझा पंजोबा आहे, हे माझे वडील, हे माझे आजोबा, हे म्हणजे तेवढी ताकद होती. लक्षात घ्या, मी हे का बरं सांगतोय तुम्हाला गोष्ट. श्राद्धाचं जेवण कधीही तुम्ही नाही म्हणू नका. जे श्राद्धाचे जेवण करतील त्यांनी पथ्य पाळायचं एवढं आहे की घरी आल्यानंतर 3 माळी गायत्री मंत्राचा जप करा, 3 माळी 5 माळी गायत्री मंत्राचा जप करा. तुम्ही जर दुपारी श्राद्धाचं जेवण केलं असेल तर रात्री जेवण करायचं नाही, जेवण जात पण नाही तुम्हाला रात्री. जे श्राद्धाचे जेवण करताना दुपारी, ते रात्री जेवण जात पण नाही तुम्हाला, कारण की एवढं जड अन्न असतं ते. रात्री गायत्री मंत्राचा जप करायचा, गायत्री मंत्राचा जप करून आपला गुरुमंत्राचा जप करायचा, मग तुम्ही झोपू शकता. आता शिदा आणि हे खूप खूप जण आपण जे सांगतो ना की ब्राह्मणाला शिदा द्या, दक्षिणा द्या, तर खूप जण काय करतात, घरचं पीठ असेल हे नाही द्यायचं. कधीही ब्राह्मणाला सप्तधान्य द्या. मी वाटलंच तर लिस्ट स्क्रीनवर लिस्ट टाकेल, गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, गुळ असेल, साखर असेल, तूप असेल, तेल असेल, सप्तधान्य असेल, हे पितरांच्या फोटो समोर ठेवायचं. ज्या दिवशी आपलं असेल तेव्हा पितरांच्या समोर ठेवायचं, सप्तधान्य पितरांच्या समोर ठेवायचं, तेल असेल, तूप असेल, साखर असेल, सगळं ठेवायचं. 1.25 किलो ठेवायचं किंवा तुमच्या इच्छेने ठेवा आणि हे ब्राह्मणाला दान द्या. घरचं पीठ असेल, खरकटं पीठ असेल ते ब्राह्मणाला देऊ नका. हे खूप जण आता एक खेडेगावातला एक ब्राह्मण होता, त्यांची एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला की त्यांनी मला स्वतःहून फोन केला, म्हणजे दादा आमच्या इथं मी ते व्यक्ती कधी शिदा घेत नाही कोणाकडून. कारण काय खूप जण काय करतात, घरचं जे खरकट असतं, कोणी 4 दिवसात पाळत नाही, कोणी हे करत नाही, घरचं जे पीठ असतं ते देता म्हणे, आम्ही पीठ घेत नाही म्हणे, आम्ही कोणाचाच शिदा घेत नाही. मग ब्राह्मणांनी शिदा घ्यावं का नाही घ्यावं, त्यांनी मला फोन करून सांगितलं की दादा तुम्ही जसं व्हिडिओमध्ये सांगता त्याप्रमाणे एका ताईंनी त्यांना खूप शिदा दिला, 1.25 किलो असेल त्यांना, ते म्हणे मी कधीच शिदा घेत नाही, पण त्या ताईचा मन भावना चांगली होती, तुम्ही देण्याची वृत्ती पाहिजे. मग त्या व्यक्तीने ते म्हटलं की खूप जण आहे ना नुसतं पीठ असेल ते देतात, आम्ही ते घेत नाही म्हणे. त्यांनी शिदा दिला, तो शिदा मी पूर्ण घेतला म्हणे, आणि त्या शिद्याचा चांगला उपयोग होईल. म्हणून जेव्हा आपण पित्र तुम्ही जीव घालता ते वेगळा भाग आहे, जीव घालाच, त्याच्याबरोबर ब्राह्मणाला जे आहे हे सप्तधान्य असेल, तेल असेल, तूप असेल, ते ब्राह्मणाला द्या, चांगलं द्या. कधीही लक्षात ठेवा, तुम्ही चांगलं दिलं तर चांगलं भेटतं. कधीही लक्षात, आपण जे तांदूळ खातो तेच तांदूळ ब्राह्मणाला द्यायचे. एक माझं स्पष्ट मत आहे, जे आम्ही जसं करतो की जे आपण खाणार तेच द्या, आणि ते पण ब्राह्मण व्यक्ती, ब्राह्मण देवता आहे, लक्षात ठेवा. आणि ब्राह्मणाला जो शिदा किंवा जे भेटला असेल ते तुम्ही घेऊ शकता. कोरडा शिदा असतो त्याला काही प्रॉब्लेम नाही, आपला धर्मच आहे, आपण ब्राह्मण आहे, आपला धर्मच घ्यायचं, पण देणाऱ्याने पण चांगलं दिलं पाहिजे, म्हणजे घेणाऱ्याला काही वाटलं नाही पाहिजे. लक्षात ठेवा, दोन गोष्टी. म्हणून श्राद्धाचं जेवण आहे, तुम्ही बिनधास्त श्राद्धाचं जेवण जेवू शकता. फक्त घरी आल्यानंतर 3 माळी किंवा 5 माळी गायत्री मंत्र जप करा, 15 मिनिटं गायत्री मंत्र जप करा, आणि गायत्री मंत्र जप केल्यानंतर गुरुमंत्र जप करा आणि झोपू शकता. काहीही प्रॉब्लेम नाही, तुमची सेवा कमी होत नाही, काही होत नाही, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आणि आपण जे म्हणतोय की जे दान द्यायचं आहे तुम्हाला, शिदा जो दान द्यायचा असेल, कोरडा दान असेल तर तुम्ही त्याप्रमाणे देऊ शकता. मी स्क्रीनवर लिस्ट टाकेल त्याप्रमाणे तुम्ही देऊ शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.